Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जबरदस्तीने पावती करून पैसे देण्यास धमकी, मंडळाचे पदाधिकाऱ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल. जयंती उत्सवाच्या निमित्ताने जबरदस्तीने पावती करून पैसे देण्यासंबंधी धमकी दिल्याप्रकरणी या घटनेसंबंधी व्यापारी असोसिएशन यांनी तक्रार दिल्याने राम अशोक जाधव, नागेश प्रकाश इंगळे यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात भादवी कलम 385 34 प्रमाणे शुक्रवारी 12 एप्रिल रोजी खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जयंती उत्सवाचे अनुषंगाने 70 फूट रोडवरील समर्थ ज्वेलर्सचे मालक अमीन शेख हे दुकानी असताना छत्रपती शाहू महाराज मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था हुडको नंबर 3 कुमठा नाका सोलापूरचे पदाधिकारी राम जाधव सोबत इतर दोन लोक हे त्याचे दुकानी गेले. मी यन भाईच्या वतीने वर्गणीची पावती देण्याकरिता आलो आहे असे म्हणून 2000 रुपयाची पावती त्यांच्याकडे दिली. त्यावेळी दुकान मालक यांनी आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी आमचे असोसिएशनकडे वर्गणी जमा केलेली आहे, तुम्ही त्यांच्याकडून वर्गणी घ्या किंवा त्यांच्याशी फोनवर बोला असे म्हटले असता राम जाधव यांनी मी कोणाशी फोनवर बोलणार नाही, तुम्हाला जयंतीची वर्गणी द्यावीच लागेल, तुमच्या अध्यक्षाला यन भाईकडे पाठवून द्या, ही पावती तुम्हाला घ्यावीच लागेल असे म्हणून सदर पावती मालक अमीन शेख यांना देऊन निघून गेला. नागेश प्रकाश इंगळे यन भाई हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध यापूर्वी गंभीर स्वरूपाचे 4 गुन्हे दाखल आहेत. त्यास पोलीस आयुक्त सन 2019 साली 1 वर्षाकरिता स्थानबद्ध केले होते. सन 2021 साली त्यास 1 वर्षाकरिता सोलापूर शहर हद्दीतून तडीपार देखील करण्यात आलं आहे. असे गुंड मंडळात सामील करून त्यांचे करवी जयंती उत्सव वर्गणी ही जबरदस्तीने खंडणीचे स्वरूपात घेत असल्याचे प्रकार दिसून येत आहे. या प्रकारचे वारंवार होणारे घटनेवर प्रतिबंध होण्याकामी सर्व मंडळांना जयंती उत्सवाचे किंवा आगामी कोणत्याही उत्सवाच्या अनुषंगाने जनतेकडून अशा प्रकारे वर्गणी वसुली न करण्याबाबत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आवाहन केले असून सर्व मंडळाकडे व मंडळाचे पदाधिकाऱ्यांच्या हालचालीवर पोलीस प्रशासन बारकाईने लक्ष ठेवत आहे. अशा प्रकारे जबरदस्तीने धमकावून वर्गणी मागितल्यास पोलीस प्रशासनाकडून त्वरित कारवाई करण्यात येईल. तरी जनतेने तातडीने पोलीस प्रशासनास मदत घ्यावी असं आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.